नमस्कार. आकाशच्या घरी भूमी राहायला आलेली असते, त्यामुळे अभिजितची आणि रागिणीची हवाच गेलेली असते. दोघेही विचार करू लागतात की आता भूमीला परत घराबाहेर कसं काढायचं. न राहून अभिजित भूमीला म्हणतो, भूमी तुला कळत नाही का, परवाच तू आकाशला डिवोर्स पेपर the less आणि आकाशला डिवोर्स देण्याची भाषा केलीस आणि तरी सुद्धा तू आता या घरात राहायला आलीस. त्यावर भूमी बोलते, एक लक्षात घ्या, अजून सुद्धा आकाश आणि मी नवरा बायको आहोत, अजून सुद्धा आमचा डिवोर्स झालेला नाही, त्यामुळे त्या अधिकाराने मी इथे राहू शकते. त्यावर रागिणी आणि अभिजित भूमीकडे बघतच बसतात. त्यांना आता काय बोलायचं हे कळतच नसतं. तेवढ्यात पुनू तिथे येते आणि भूमीचा हात पकडते आणि भूमीला म्हणते, ताई तुला एवढं कळत नाही का, एकदा डिवोर्स दिला की त्या बाईने त्या घरात येऊन राहायचं नसतं. असं बोलून पुनू तिचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला भूमीला खूपच राग येतो. भूमी पुनूचा हात पिरगळते आणि म्हणते, एक लक्षात घे, आता जसं वागलेस तसं माझ्याशी परत कधी वागायचं नाही, नाहीतर माझ्यासारखी दुसरी वाईट कोण नसेल. ते बघितल्यावर रागिणी, अभिजित आणि पुनूची हवा टाईट झालेली असते. त्यांना आता काय करायचं हे कळत नसतं. त्यानंतर भूमी आकाशकडे जाते. हे सगळं आकाश बघत असतो आणि भूमी आकाश जवळ जाऊन बोलते, आकाश आता मला सांग, मी या घरात राहायचं की नाही? तू सांगशील तसं वागायला तयार आहे. त्यावेळी आकाश भूमीकडे बघत असतो. आकाशला तर भूमी त्या घरात हवीच आहे, कारण आकाशचं भूमीवर खूपच प्रेम आहे आणि भूमीचं सुद्धा आकाशवर खूपच प्रेम आहे. आता आकाश काय निर्णय घेईल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.